बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहरे लिखित कथा गोमंतकाचे वैभव. पणजीच्या रोखाने वायुगतीने मोटार निघाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल होते आणि चंद्राच्या अंधुक प्रकाशात एक विरल आवरण त्यावर पसरून राहिलेले होते. थंड असा वारा अंगाला बोचत होता. तरी पण बाहेर खुले असलेले अनुपम वैभव पाहण्याचा मोह टाळता येण्याजोगा नव्हता. दोन डोंगरांच्या चिंचोळ्या दरीतून गिरीशिखरावर चढत जाऊन अदृश्य होणारी ती प्रदीर्घ आणि काळी भोर सडक पाहताना आपला केशपाश मोठ्या डौलाने आपल्या उन्मत्त उर्जांच्या पोकळीत स्थिर करणाऱ्या बांदेसूद युवतीची मला आठवण झाली. खाडी किनाऱ्यावर लावलेल्या नारळीच्या विस्तीर्ण वृक्षराजीकडे पाहून सागराला अभिवादन करणाऱ्या ऋषिकुमारांच्या मेळाव्याची आठवण होण्यासारखी होती. तीव्रतर तपश्चर्येने काष्ठवत झालेली त्यांची शरीरे, अनिल स्पर्शाने हवी तशी बागडणारी त्यांच्या केसांची झुलपे आणि अल्पशा धक्क्यानं कंपायमान होणारी त्यांची काया. पणजीच्या स्टँडवर मोटार आल्याचे मांडवीने सुचवले. किंचित जड अंतकरणाने मीही खाली उतरलो. काजूच्या विशाल बागांनी भरलेल्या डोंगर उतरणी आणि नारळीच्या सुपारीच्या वृक्षांनी भूतळ दडवून टाकणारा सागरकाठ दोन्ही मागे गेले. पण किती स्मृती त्यांनी मागे ठेवल्या होत्या. ज्यावरची लाल भडक काजू फळं मी मनमुराद खाल्ली ते बेत्तू भंडाऱ्याच्या दारचं काजूचं झाड, त्याची सागराच्या लाटेसारखी अवखळ पोर मीरा, आणि जिच्या गोड पाहुणचारानं माझं हृदय कायमच भरून राहील अशी त्याची पत्नी सावित्री, यांची चित्र मला मनपटलावरून पुसता येणार नाहीत. अशा स्मृती हेच माझं वैभव. जेवण आटोपून मी मांडवीच्या काठाने फिरण्यासाठी निघालो. चंद्र वर येऊ लागला होता. त्याच्या प्रकाशातच असंख्य विद्युत दीप प्रकाशत होते. मांडवीच्या बांधावर कित्येक गुलहौशी जोडपी प्रीतीच्या कानगोष्टी करत ऐकवत होती. आपला मित्रपरिवार घेऊन गप्पागोष्टी करणारा तरुणांचा वर्गही मधून मधून दिसत होताच. सारं वातावरण कसं उन्मादक होतं. मी तसाच पुढे चाललो होतो. मी धूम्रपानाचा काही फार शौकीन आहे असं मुळीच नाही, पण कशाशी तरी एकरूप होण्यासाठी मला ह्या माझ्या धवल सखीचा सहवास अवश्य लागे. मी खिसे चाचपले. दोन्ही खिशात सिगारेट्स भरपूर होत्या. इतकेच नव्हे तर त्या चांगल्या उंचीपैकी होत्या. मुद्दाम डिसोजाच्या बारमध्ये जायचं पत्करून देखील मी त्या खरीदल्या होत्या. पण सिगारेट्स कितीही उंची असल्या तरीही त्या पेटवायला लायटर, आगपेटी काहीतरी साधन हवंच की नाही.
आणि म्हणून परट्याला कपडे देताना ज्या काळजीनं खिसे चाचपतो त्याच तत्परतेने मी आज खिसे चाचपले. पण छे, आयत्या वेळेस हवी ती वस्तू गवसणे उंबराच्या फुला इतकंच, कॉलेजातल्या मुलींच्या सौजन्या इतकंच असंभाव्य. मनाचा तीव्र तर संताप करून घेतला. असल्या शांत एकांतात आपल्या प्रिय सहचरीचं आणि ती देखील तयार असताना चुंबन सौख्य आस्वादता येऊ नये यापरत दुःख कोणतं? कुणाचा तरी धक्का लागल्याने मला जे काय वाटत होतं ते वास्तवात यायचं राहून गेलं. मी चांगला संतापलो मनातून. मघा लायटर विना सिगारेट पडून होती आणि आता लायटर मिळाला तरी तिला ओढता येऊ नये अशा अवस्थेत ती जाऊन पोचली होती. शिवराळ भाषेत काही पुणेरी अपशब्द ऐकवावेत असा विचार मनात आला, पण तसं घडलं नाही. कारण दिलगिरीच्या स्वरात तो म्हणाला, माफ करा. त्याच्या एवढ्या चुकीचा फायदा घेऊन त्याच्याजवळ आगपेटीची याचना केली आणि थोड्या वेळानेच डिसोजाच्या बारमधल्या दोन सिगारेट्स एका बाकावर दोन मुखातून धूम्रवलय सोडत कितीतरी वेळ बसल्या होत्या. थोड्या वेळाने सिगारेट फेकून देऊन तो बोलू लागला, तुमचा माझा परिचय नाही, एवढंच नव्हे तर पुन्हा आपण भेटूच असंही नाही. तुमची मला फार फार आठवण राहील, कारण तुम्ही जशी आज मला एक सिगार अनाहूतपणे नजर केलीत तशीच पूर्वी दहा वर्षे झाली त्या गोष्टीला. पुण्याला कॉलेजात असताना माझ्या एका मित्रानं मला नजर केली होती. गेली दहा वर्षे तो मला भेटला नाही, पण तेव्हाच्या त्या धूम्रवलयातून मित्रप्रेमाचा वर्षाव करणारे त्याचे निळसर डोळे अजूनही मला स्पष्ट दिसत आहेत. असं कशाला, तोच मित्र माझ्या जवळ बसून आज पुन्हा ही धूम्रवलये सोडत आहे. त्याचं नाव नाव सांगायला पाहिजेत, गजानन. बोलता बोलता झटकन त्याने मला ओळखलं. मी आवेगाने त्याचे हात घट्ट पकडले. होय, ज्याला दहा वर्षांपूर्वी मी अनाहूतपणे सिगार दिली होती तोच हा प्रभा. त्या सिगारच्या धूम्रवलयांनी दोन मित्रांची हृदये व्यापून टाकली होती. दहा वर्षांचा दीर्घ कालावधी आम्हा मित्रांमधून निघून गेला होता, पण त्याचा प्रभावर मुळीच हात फिरला नव्हता. तीच निर्भय दृष्टी, तोच हसरा चेहरा, तीच बारीक अंगलट, पण सर्वांहून आकर्षक असणारे त्याचे भेदक नेत्र. अशांत खळबळ तळमळ प्रतीत करणारी त्याची भेदक दृष्टी, सार पूर्वीचच. सुखद अशा या अकस्मात भेटीनं मी किंचित गांगरूनच गेलो. पूर्वीचा आपलेपणा परत यायला थोडासा वेळ लागला. मध्ये उभी राहिलेली दहा वर्षांची भिंत प्रभाकराच्या दृष्टीनं क्षुल्लक असली तरी मला तिचा छेद करायला बराच अवधी लागला. दहा वर्षांच्या अनेक गुप्त गोष्टी मला त्याच्याकडून ऐकायच्या होत्या व त्याला ऐकवायच्याही होत्या.
प्रभा, मी म्हणालो, दहा वर्षांनी देखील तू मला ओळखावंस हेच नवल खरं. मी किती बदललो याची कल्पना नसेल तुला. माझ्यासारख्या माणसाच्या आयुष्यात काय नवीन घडायचंय? लग्न करणं भाग पडलं, मूल झालं आणि ती दोघंही मरून गेली. असं काय प्रेम होतं म्हणा आम्हा नवरा बायकोत. खूप भांडणं झाली आमची. तीही सुटली एका परीनं आणि मीही सुटलो. आता कसलंही बंधन राहिलेलं नाही. मी आणि माझे रसायनाचे प्रयोग. संपली दहा वर्षे इतक्यात. कुठे खट्ट नाही, बस खल्लास. दिवसामागून दिवस चाललेले. आज आज उमगलं. दहा वर्ष झाली त्या गोष्टीला. म्हणून मन सारखं अशांत राहतं. धंद्यात लक्ष घालायचा यत्न करतो पण सारखं चुकतं. रसायने बिघडतात. मग कुठेतरी भटकायला निघतो. कधी कधी लवकर परत येतो. तसाच तसाच इथं आलोय. मन अजून तृप्त झालं नाही. पण भैया, काय असेल ते कुणास ठाऊक, या भूमीच्या दर्शनानं मन कसं उजळून आलंय. इथलं निसर्गाचं विलोभनीय वैभव न्याहाळताना मन स्थिरावलंसं वाटलं. प्रेम करणारं ना कुणी माणूस नाही आपल्या जीवितात, नसे ना. श्रद्धेतून निर्मिलेला का होईना, पण श्री मंगेश तर आहे विसाव्याला. सारा संकुचितपणा, सुखदुःखाच्या काल्पनिक समजुती पार दुरावल्या या वैभवानं. वैभवानं? किंचित हसून प्रभाकर म्हणाला, ह, वैभव तर खरंच, पण तू म्हणतोस ते नाही. तुम्ही परके लोक इथं येतात, इथल्या निसर्गाचे विराट वैभव पाहता, इथल्या देवालयांच्या प्रकारातलं कलाविलासाचं अनुपम वैभव उपभोगता, पण त्यामुळे एका वैभवाला मात्र कायमचे पारखे होतात. ह्या दिलदार, उमद्या आणि विशाल हृदयाच्या शेकडो गोमंतकीयांच्या हृदयात वैभव तुमच्या डोळ्यापुढे उघडे केलेले असते, पण अजाणीवेने तुम्ही ते पाहू शकत नाही. कारण निसर्गाच्या साकार भव्य वैभवाची तुमच्या मनावर आणि डोळ्यावर झापड आलेली असते ना. नाळीपेक्षा लवचिक, सागरापेक्षा विशाल आणि अमरवृक्षाप्रमाणे निर्मल अशी ही शेकडो हृदये तुमच्यासाठी भुकेलेली. धर्म, भाषा, संस्कृतीनं फारकत होते म्हणून तळमळणारी शेकडो मनं, त्यांच्या हृदयाचं वैभव तुम्ही पाहू शकत नाही. कदाचित कदाचित मीही पाहू शकलो नसतो, पण कसल्या तरी विचारांनी त्याचं मन अस्थिर झालं असावं. मांडवीच्या अनंत पात्राकडे पाहून तो साऱ्या स्मृतींना आवाहन करीत होता. जशा त्या गवसतील तशा क्रमाने तो सांगत होता. त्याच्या घराच्या दिशेने आम्ही मार्ग आक्रमित होतो. गजानन, हृदयातली सारी तळमळ कुणाला तरी सांगावी म्हणून माझं हृदय अधीर झालं होतं. उपकाराचं ओझं देखील अनेकदा असह्य होतं. चांगुलपण देखील नकोसं वाटतं. तसंच झालंय माझं. कोण कुठचा मी? ह्या साऱ्या माणसांनी माझ्यावर संरक्षणाचं छत्र का धरावं? कुठचे हे लागे बांधे? त्यांचे भोळे भाबडे इमानी प्रेमळ जीव संगतीत आहेत. त्यांना तोडवत नाही म्हणून मन मारून हे लाचारीचं जीणं देखील मला जगावंसं वाटतंय. म्हणून कित्येकदा वाटतं ही नारळीची अभिवादन करणारी शेकडो झाडं म्हणजेच गोमंतकीयांचं प्रतीक आहे गजा. त्यापैकीच दोघांनी जयवंत व रतन या बहीण भावंडांनी माझ्या आयुष्यात जवळजवळ एकदमच अनाहूतपणे प्रवेश केला. एका भाविनीच्या पोटी त्यांचा जन्म झाला होता. जन्माला लागलेला हा कलंक दूर व्हावा, त्या पशुवत जिन्यातून माणसात यावं, या उद्धाराच्या मान मान्यतेच्या आशेने त्यांचा जीव तळमळत होता. त्यांच्या त्या सहानुभूती अपेक्षिणाऱ्या जीवितानं मला एकाएकी आकर्षून घेतलं. प्रथम जयवंतच्या व्यक्तिमत्वात आणि मग रतनच्या सौंदर्याने मला त्यांच्या भोवती स्थिर करून ठेवलं. देशासाठी आपण काही एक करावं ह्या जाणीवेने आम्ही, मी, जयवंता, डॉक्टर चक्रवर्ती ही सारी मंडळी एका सूत्राखाली सशस्त्र क्रांतीच्या झेंड्याखाली गोळा झालो होतो. पण माझ्यासारख्या सुखलोलूप स्त्रैण्य सामान्य माणसासाठी असे पवित्र, उग्र आणि भयानक मार्ग नसतातच. तीव्रतर विचारांच्या निकषावर आपली दर एक वागणूक घासून पाहणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य माणसानं या मार्गानं जायला नकोच होतं. दरम्यान रतनचा आणि माझा परिचय वाढत चालला. कोमल रवीच्या दर्शनाने कोवळ्या कळीतून एक टपोरे भरदार फूल बघता बघता निर्माण व्हावं ना, तसंच झालं होतं आमच्या प्रीतीचं. पण प्रेम करणारी माणसं डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजराच्या जातीची असतात. आपण डोळे मिटले म्हणजे लोकही आपल्याकडे डोळे झाक करतात अशी सोयीची समजूत असते त्यांची. जयवंतची आमच्यावर तीक्ष्ण नजर होती. मोहाच्या अविचाराच्या भरात आमच्या प्रीतीच्या मर्यादा उल्लंघिल्या जाऊ नयेत यासाठी त्याने अनेक प्रयत्न केले. पण त्याचा आता काय उपयोग होता? निसर्गानं आपलं काम केलेलं होतं. रतनला दिवस गेले होते. एकच मार्ग खुला होता मला, मला त्या ध्येय साधकाच्या पवित्र उज्ज्वल मंडलातून दूर करणं. पण क्रांती, सुख, माया, ममता या साऱ्यांना हसतमुखानं पारखं झाल्याखेरीज हा भयानक मार्ग फलच देत नाही. आणि हा असला त्याग म्हणजे एक चक्रव्यूह आहे. अभिमन्यूच्या तडपेनं त्यात आत शिरता येतं, पण बाहेर पडताना द्रोण, कृप, सुयोधन यांच्यासारख्या वीराग्रणींचे प्रहार आपल्या मस्तकावर होत असतात. त्याला मी सुद्धा बळी पडलो असतो कदाचित. माझा मृत्यू म्हणजे एका परीनं रतनचाच मृत्यू होता. आजवर तिनं मनाशी बाळगलेल्या उद्धाराच्या अशा आकांक्षा अनिर्बंध मातृत्वाच्या विचारासरशी माती मोल झाल्या असत्या आणि त्या तिच्या सात्विक भोळ्या कोमल वृत्तीला सहन करवल्या नसत्या. जयवंतला हे सारं दिसत होतं. बहिणीची विफल होणारी प्रीती, विफल होणारं जीवन त्याला बेचैन करीत होतं. जीवन विफल होण्याच्या भीतीसारखा शाप नाही दुसरा, तरुण म्हणाला. माझ्या पलायनासाठी मंडळाच्या आज्ञेचा भंग करायचा त्यानं ठरवलं. तो मंडळाचा वरिष्ठ अधिकारी होता, पण मंडळाच्या आज्ञेचं सामर्थ्य, अधिकार अधिक बलिष्ठ होता. त्याने त्या सामर्थ्याचा उघड उघड अपमान केला आणि जणू त्याला आव्हानच केलं. एका हाती खडग आणि दुसऱ्या हाती उग्रतर वाटणारी महाकालीची मूर्ती बाळगणाऱ्या क्रांती देवतेला व्यक्तीची तमा नव्हती, पावित्र्याची होती, संख्याबलाची किंमत नव्हती, तपोबलाची होती. बहिणीच्या प्रेमासाठी त्यानं सत्वभ्रष्टतेचं मरण स्वीकारलं. देशाच्या इतिहासात तो फितूर हीन ठरवला गेला. माझ्या जीवितात, रतनच्या जीवितात डॉक्टर चक्रवर्तींचा मार्ग रोखून धरून स्वतःचं बलिदान करणारा जयवंत जर रतनला मिळाला नसता तर माझं, तिच्या प्राणांचंच तिला बलिदान करावं लागलं असतं. केवढं उपकाराचं ओझं घेऊन मी आणि रतन इंग्रजीतून गोव्यात पळून आलो होतो. मला प्रश्न पडला, इथं गुजराण कशावर करायची? सारा प्रांत नवखा, भाषा देखील नवखीच. माझ्यासारख्या माणसाला काय करता येईल तिथं? आणि जीवाच्या भीतीने अजूनही रतन मला घराबाहेर पडू देत नसे. मग माझं इतक्या चैनीत इथं चाललंय ते कशाच्या आधारावर? जयवंत आणि रतन तर भुके कंगालच. किती विचित्र त्याग होता तो. आपण तर अजन्म अनितीत सापडलो आहोत. निदान आपली दूरची भाची, कुणीतरी एक जीव चांगल्या मार्गी जातोय एवढ्यासाठी कोणीसं हे वैभव माझ्या भोवती निर्माण करून ठेवीत होतं. ज्या नात्याच्या मायेनं तिच्या मावशीनं तिला आग्रहानं विनवलं होतं, कुलाचाराप्रमाणे वागून सुखी तरी राहशील पोरी, तीच मावशी एकुलत्या एक भाचीसाठी तिचा संसार उभा ठेवण्यासाठी आणि तिचा पैसा मुंबईहून आमच्याकडे धाडत होती.
हे कळलं तेव्हा विलक्षण चीड यायला लागली माझ्या निराकार जीविताची मला. मनुष्य एकदा तत्वभ्रष्ट झाला की अगतिक होऊन पुरा भ्रष्ट होई तो वाहवतच जातो. वाटे या जिन्याचा शेवट करावा, पण रतनसाठी मन घोटाळे. मावशीनी जयवंतानं कुणासाठी त्याग केला? ही सारी मंगल पवित्र माणसं, त्यांच्या अमाप उदारतेने आम्ही जिवंत आहोत, सुखी आहोत. असल्या विशाल हृदयांच्या वैभवाने इथली वनश्री पुलकित होते. इथल्या देवमाणसांच्या कृतींनी उपकृत झालेले माझ्यासारखे दुबळे लोक अश्रू गाळतात, म्हणून हा अफाट सागर खुशाल तुडुंब भरून राहिला आहे. हे वैभव निसर्गाचं नाही, सृष्टीचं नाही, अशा माणसांचं आहे. समोर त्यांचं घरकुल होतं. चंद्राच्या अस्पष्ट प्रकाशात त्याचा मूळचाच कांचन रंग अधिकच शोभिवंत दिसत होता. जाई जुईचा वेल मंद तर गंध दरवळीत होता. त्या छोट्याशा घरकुलाकडे आसक्ती, प्रीती ह्या साऱ्या भावमुद्रांनी पाहत प्रभा स्थिर होता. आम्ही दोघे आत गेलो. व्हरांड्यातच एका वेताच्या खुर्चीवर कुणाची तरी वाट पाहत एक गोड मुलगी झोपी गेली होती. मी ओळखलं की रतन ती हीच, आणि त्याच अभिप्रायानं मी प्रभाकराकडं पाहिलं. तेवढ्यात ती जागी झाली. किंचित वरमून स्वतःला सावरी ती उभी राहिली आणि म्हणाली, किती वाट पाहायला लावायचं माणसानं? हं? जाऊ दिलं हेच चुकलं. तेवढ्यात माझ्याकडे तिचं लक्ष गेलं. किंचित बावरून आपल्या वस्त्रांची तिनं चाळवाचाळव केली. ती चलबिचल ओळखून प्रभाकर पुढे होऊन म्हणाला, हे तुझे भाऊजी हं रतन, नमस्कार कर याला लग्नाचा हं. ती हसली. फुले फुलल्याचा भास झाला क्षणार्धात. तिच्या दृष्टीतील शालीनता, विनय, जणू गोव्याची सारी वनश्रीच मानवता धारण करून माझ्या पुढे उभी राहिली होती. आडसराचा गोडवा होता त्यात, काजूची धुंदी नव्हती. त्या प्रेमळ जोडप्याचा, माझ्या भाऊ वहिनीचा निरोप घेतेवेळी मला वाईट वाटलं. पण साऱ्या अपेक्षांची अपूर्तताच एका प्रकारे सुखावह असते. मला जाणं भाग होतं. मी निरोप घेऊन निघालो, पण जरा पुढे गेलो आणि काय वाटलं कुणास ठाऊक. पुन्हा परतलो. दीप निर्माण झाल्यासारखं वाटलं. परतताना हळूच फाटक उघडलं. डाव्या हाताच्या खिडकीतून मंद असा निळसर विद्युत प्रवाह दिसू लागला. मी खिडकीतून वाकून पाहिलं. भिंतीवरच्या घड्याळानं एक टोला दिला. अंधारात त्याच्या काट्यातलं अंतर झपाट्यानं नाहीसं होऊ लागलं. मी खाली पाहिलं. खोलीतल्या दोन श्रांत जीवांचं मिलन झालं होतं. मनात विचार आला, शेकडो वर्ष आमच्यापासून दुरावलेल्या या गोमंतकीयांचं आणि आमचं मिलन कधी होणार? मागे वळून प्रशांत प्रदीर्घ अशा काळ्याभोर सडकेने मी वाट चालू लागलो.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.